आज आपण ज्या काळात जगतोय त्या काळात पैसा कमवणं जितकं महत्त्वाचं आहे तितकंच महत्त्वाचं तो पैसा वाचवणं आणि योग्य ठिकाणी वाढवणं. कारण आज पैसा कमावणं कठीण नाही, पण तो टिकवणं आणि वाढवणं हे खरं आव्हान आहे. याच कारणांमुळे गेल्या काही वर्षात लोकांचा कल मोठ्या प्रमाणात सोन्याकडे आणि चांदीकडे वळलेला आपण पाहतोय. पण आज प्रश्न आहे की सोने आणि चांदी इतकी वाढल्यानंतर पुढे काय? आता नवीन संधी कुठे आहे आणि पुढचा सोने कोणता ठरू शकतो? नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. सोनं हे हजारो वर्षापासून माणसाचा विश्वास राहिलेला आहे. राजे महाराजे असोत, युद्धकाळ असो किंवा आर्थिक संकट, प्रत्येक काळात सोने स्वतःची किंमत टिकवून ठेवली आहे. कधी कधी लोक विचारतात की सोनं इतकं महाग कसं झालं? याचं उत्तर खूप साधं आहे, कारण सरकार कितीही नोटा छापू शकतं पण सोने तयार करू शकत नाही. सोन्याचा साठा मर्यादित आहे, पण माणसाच्या गरजा आणि भीती अमर्याद आहेत. त्यामुळे जेव्हा जेव्हा महागाई वाढते, चलनाची किंमत घसरते किंवा जागतिक पातळीवर अस्थिरता निर्माण होते, तेव्हा लोकांचा पहिला पर्याय सोने असतो. म्हणूनच गेल्या काही दशकात सोन्याचा दर सातत्याने वरच चढत गेलेला दिसतोय. पण सोने एकटंच नाही, चांदीचा प्रवास तर अजून रंजक आहे. एक काळ असा होता की चांदीला फक्त गरिबीचं सोने म्हटलं जायचं, पण आज चांदीची ओळख पूर्णपणे बदललेली आहे. चांदी फक्त दागिन्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही, ती सोलर पॅनल्समध्ये वापरली जाते, इलेक्ट्रिक्स गाड्यांमध्ये वापरली जाते, इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल्स, सेमीकंडक्टर्स या सगळ्या क्षेत्रात चांदीची मागणी प्रचंड वाढलेली आहे. म्हणजेच चांदी ही एकाच वेळी गुंतवणूकही आहे आणि इंडस्ट्रियल मेटलही. त्यामुळे काही वेळात चांदीचे रिटर्न सोन्यापेक्षा जास्त वेगाने वाढलेले आपण पाहतो. आता इथेच खरी गोष्ट सुरू होते, कारण इतिहास जर आपण नीट पाहिला तर एक पॅटर्न दिसतो. जेव्हा एखादं मेटल फक्त सुरक्षिततेसाठी वापरलं जातं तेव्हा त्याची वाढ स्थिर असते, पण जेव्हा एखादं मेटल जगाच्या गरजेशी जोडलेले असतं तेव्हा त्याची वाढ स्फोटक होते. आणि या जगाची गरज बदलत आहे. जग इलेक्ट्रॉनिककडे जात आहे, ग्रीन एनर्जीकडे जात आहे, artificial intelligence, data centers, smart cities याकडे वेगाने वाटचाल सुरू आहे. आणि या सगळ्यांचा एकच कणा आहे, वीज. आणि विजेसाठी सगळ्यात महत्त्वाचा धातू आहे तांबे. तांबा हा असा धातू आहे की त्याशिवाय आधुनिक जग चालूच शकत नाही. घरातील वायर असो, चार्जर असो, मोबाईल टॉवर्स असो, सोलर पॅनल्स असो किंवा इलेक्ट्रॉनिक कार असो, प्रत्येक ठिकाणी तांबा आहे. एक सामान्य पेट्रोल गाडीपेक्षा एक इलेक्ट्रिक गाडीत जवळपास 4 पट जास्त तांबा वापरले जाते. आता कल्पना करा, जेव्हा संपूर्ण जग हळूहळू इलेक्ट्रिक वाहनांकडे वळतंय तेव्हा तांब्याची मागणी किती वाढणार? पण इथे एक मोठी समस्या आहे, पुरवठा. तांब्याच्या नवीन खाणी शोधणं खूप अवघड झालं आहे. पर्यावरणाचे नियम कडक झाले आहेत. खाण सुरू करायला अनेक वर्ष लागतात आणि आधीच्या खाणीची उत्पादन क्षमता मर्यादेला येऊन पोहोचलेली आहे. म्हणजे मागणी वेगाने वाढते पण पुरवठा तितक्याच वेगाने वाढू शकत नाही.
हाच तो फॉर्म्युला आहे ज्यामुळे कोणतंही मेटल भविष्यात प्रचंड वाढू शकतं. जसं सोन्याबाबत पूर्वी घडलं तसंच काहीसं तांब्याबाबतही होण्याची शक्यता आहे असे अनेक तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. त्याचबरोबर काही इतर मेटल्स देखील चर्चेत आहेत. Lithium, निकल आणि कोबाल्ट हे बॅटरी मेटल्स आज संपूर्ण जगाच्या नजरेत आहेत, कारण बॅटरीशिवाय इलेक्ट्रिक वाहनं शक्यच नाही आणि बॅटरीशिवाय ग्रीन एनर्जी साठवता येतच नाही. पण या मेटल्समध्ये धोका जास्त आहे, कारण टेक्नॉलॉजी बदलते, नवीन पर्याय येऊ शकतात आणि सरकारचे धोरणही बदलू शकतात. यामुळे मेटल्स मोठी संधी देऊ शकतात, पण तेवढाच धोकाही. आता प्रश्न असा आहे की सामान्य गुंतवणूकदाराने काय करावं? सगळे पैसे एका मेटलमध्ये घालावेत का? उत्तर आहे नाही, कारण इतिहास नेहमी सांगतो की जो माणूस विविध ठिकाणी गुंतवणूक करतो तोच दीर्घकाळ टिकतो. जर तुम्हाला सुरक्षितता हवी असेल तर सोनं आणि चांदी आवश्यक आहे. जर तुम्हाला भविष्यातील वाढ पकडायची असेल तर तांब्यासारख्या इंडस्ट्रियल मेटल्सकडे लक्ष द्यायला हवं. आणि जर तुम्ही थोडा रिस्क घेऊ शकत असाल तर मर्यादित प्रमाणात बॅटरी मेटल्सचा विचार करता येईल. गुंतवणूक करण्याची पद्धत देखील तितकीच महत्त्वाची आहे. एखादी मोठी रक्कम गुंतवण्यापेक्षा हळूहळू आणि शिस्तबद्ध पद्धतीने टप्प्याटप्प्याने इन्व्हेस्टमेंट करणं जास्त शहाणपणाचं ठरतं. ETF, SIP किंवा मेटलशी संबंधित मजबूत कंपन्यांचे शेअर्स या मार्गाने गुंतवणूक केली तर रिस्क कमी होते आणि मानसिक ताणही कमी राहतो, कारण मार्केटमध्ये वेळ काढण्यापेक्षा मार्केटमध्ये टिकून राहणं जास्त महत्त्वाचं असतं. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, सोने, चांदी, तांबी किंवा कुठलंही मेटल जादू नाही, पण जग त्या दिशेने चाललं आहे त्या दिशेने जर तुम्ही आधीपासून तयारी केली तर भविष्यातील संधी तुम्हाला नक्कीच फायदा देऊ शकते. आज सोने महाग वाटतंय, पण काही वर्षांनी आजचा दर स्वस्त वाटेल. आज तांबे दुर्लक्षित वाटतोय, पण उद्या तो चर्चेचा विषय बनेल. फरक फक्त एवढाच आहे, तुम्ही फक्त पाहणारे आहेत की समजून निर्णय घेणारे. जर हा व्हिडिओ तुम्हाला विचार करायला भाग पाडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असाच लॉजिकवर आधारित फायनान्स कंटेंटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.